आमच्या हातात आहे ना.
काय आहे तुमच्या हातात?
आम्ही काय करणार आम्ही ठरवणार.
भाजप पक्ष कसं वाटतो तुम्हाला?
सर्वसामान्यासाठी काहीच केलं नाही.
सगळं सगळं बामणी काव आहे सगळा ही. मराठ्याला आरक्षण मिळूच देत नाही ती.
सगळे गेले दहा वर्षात पक्ष फोडणं होतं का? दहा पंधरा वर्षात पक्ष फोडत होतं कोण?
बर.
हे आता फडणवीस सरकारने का पक्ष फोडतायत, पण जनता फुटत नाही ना. जनता ठाम आहे मागं पवार साहेबाच्या.
मोदी बरा आहे.
मोदी बरा आहे.
काम करायला.
बर, कसं काय मोदी?
मोदी म्हणजे लोकांची पेन्शन वाटतो, तसं बाकीच्यांनी काय वाटलेलं नाही.
शरद पवार पन्नास वर्षात काय केलं का नाही शेतकऱ्यांसाठी?
नाही काय केलं.
नाही काय केलं.
स्व- स्वतःच मोठा झाला.
स्वतःच मोठा झाला.
हा.
बर.
आपके बार चारशे पार नको आहे, ह्यांना हाकलून द्या. जर ही गेली तरच भारत वाचल आणि देश वाचल आणि लोकशाही वाचल.
नमस्कार, मी गणेश गायकवाड, आपल्या सर्वांचं एबी मराठी न्यूजमध्ये स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे आणि सध्या मी माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. पंढरपूर आणि टेंभुर्णी या रोडवर असलेल्या जळील चौक या ठिकाणी मी सध्या उभा आहे आणि आपण एबी मराठीवरती माढा लोकसभा मतदारसंघातील जनमताचा नक्की कौल काय आहे हे जाणून घेण्याचा सातत्यानं प्रयत्न करतो आहोत. माढा लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर महायुतीकडून खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. मात्र महाविकास आघाडीकडून अजूनसुद्धा उमेदवार ठरलेला नाही. त्यामुळं महाविकास आघाडीकडून कोणता उमेदवार समोर येणार किंवा भाजपमध्येच असलेल्या धैर्यशील मोहिते पाटलांनी जे काय बंड केलेलं आहे ते बंड शमणार की पुन्हा मोहिते पाटील बंडांचं जे निशाण आहे ते फडकवणार, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या चर्चा ज्या आहेत त्या सध्या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत. आणि या चर्चा असताना मात्र लोकांना काय वाटतंय, लोकांच्या भावना काय आहेत, सर्वसामान्य लोकांना काय वाटतंय हे जाणून घेण्याचा मी या निमित्तानं प्रयत्न करणार आहे. नमस्कार. निवडणूक लागली तर माहीत असेल की?
हो, लागली.
तुमचं गाव कोणत्या मतदारसंघात येते माहित आहे?
माढा मतदारसंघात येते.
लोकसभा मतदारसंघात खासदार कोण होतं माहित आहे का आधी?
खासदार निंबाळकर साहेब होते.
त्यांनाच परत उमेदवार दिले हे माहित झालं का?
झालं.
तिकडून उमेदवार कोण आहे माहित झालं का?
काय नाही कळलं.
नाही कळालं.
पण त्यांना आम्ही ज्या टायमाला बघितलं नाही, आम्ही त्यांना बघितलंच नाही.
कोणाला?
खासदाराला.
निंबाळकरांना.
हा, बघितलं नाही.
बघितलं नाही. होय, बघितलं नाही खासदाराला.
कुणाला? बघितलंय, आलत एकदा दोनदा तीनदा आलत, बारडीत गेलत.
किती बऱ्या?
बर.
चांगली कामं मार्गी लावलेली आहेत त्यांनी.
बर बर बर.
रस्त्याचं हाय मास्टर हे रस्ते हे भाजप सरकारच्या काळात झालेलं आहे.
बरोबर. हा, हा.
ह्यांच्या काळात काय पाठीवर माती देखील टाकली नव्हती दुसऱ्या हा, परत ऑनलाईन झालेलं जे आहे ते सगळं भाजपमधनं झालेलं आहे.
राष्ट्रवादीवाल्यांनी. हम्म. बर बर बर.
शेतकऱ्याला काय चाललंय कळलं, फक्त औषध त्यांनी- त्यांनी जे जरा थोडं नियंत्रण कराय, पैशाचं काय नाही, जरा शेती भावावरची लक्ष द्यायला पाहिजे, ते दिलं नाही.
पैसे द्यायला लागली भाजप. हम्म, हम्म. बर बर भाजपचं.
एवढं त्यांचं चुकलं. भाजपचं.
मग आता दोन हजार चोवीस ला आता ज्या काही निवडणुका जाहीर झाल्या त्या त्याच्यामध्ये तुमच्या गावाचा कल कुणाला जाईल? भाजपला जाईल का शरद पवारांच्या राष्ट्रवादीला जाईल?
आता मोहर उमेदवार अजून कोण डिक्लेअर झाल्याशिवाय काय करणार नाही ना.
आता लगेच सांगू शकणार नाही ना, उमेदवार डिक्लेअर नाही.
आता काय सांगू शकणार नाही तुम्ही. होय. ही म्हणतात भाजपने चांगली कामं केली.
कामं कोणी केली आम्हाला बघायला नाही. आम्हाला माणूस आमच्या मत दिला, मत घेतलेली निंबाळकर ते आतापर्यंत नजर नाही पडला. इकडे रस्ता आहे का नाही, का माणसं गाव आहे का नाही बघितलं नाही त्यांना.
आता परत निंबाळकरलाच उमेदवारी दिली की मग
देऊ द्या की, आमच्या हातात आहे ना.
काय आहे तुमच्या हातात?
आम्ही काय करणार आम्ही ठरवणार.
कसं ठरवणार? इकडे उमेदवार सुद्धा नाही अजून.
पाच- पाच वर्षापूर्वी माणूस आलेला, त्याच्यावर अजून आम्हाला भेटायला आला नाही. ही गाव आहे असं नाही.
होय. खासदार भेटायला नाही का तुम्हाला?
अजिबात नाही.
हे आला म्हणतात की
काय आला असलं तर कुठल्या तर कोपऱ्यातनं गेला बी असेल.
कोपऱ्यात गेला असेल.
हा.
भाजप पक्ष कसा वाटतो तुम्हाला?
सर्वसामान्यासाठी काहीच केलं नाही. जे काय करून खाते ते, ज्याला जमीन नाही, ज्याला जागा नाही, ज्याला काय नाही, त्याच्याकडे बघितलंच नाही.
बर बर, कुणाकडे बघितलं मग?
शेतकऱ्याला पाचशे रुपये देताना नादी लावतोय. शेतकऱ्याला वीज फुकट द्यावावी, पाणी द्यावावं. पाचशे शेतकरी बी नादी लागते आणि ती बी नादी लावते.
मग शेतकऱ्यांसाठी कुठलं सरकार बरं?
काँग्रेस सरकार बरं.
काँग्रेस सरकार बरं.
बरं.
काँग्रेस तर कुठं धड राहिले, अशोक चव्हाण गेलं सोडून, येतं चाललं काँग्रेसला सोडून.
आज ते ज्याच्या मागं भ्रष्टाचार जाणार नाही ते.
भ्रष्टाचार आहे म्हणून जाते ते.
जाणार.
भाजपकडे काय भ्रष्टाचार धुवायची मशीन आहे म्हणते ती.
कोणावर? त्यांच्या- हाय हाय की.
भाजपवाले.
त्यां- त्यांच्याकडे गेला भ्रष्टाचारात मुक्त होतो माणूस.
भाजपकडे गेले की मुक्त होतो.
अहो मग हे भ्रष्टाचार केलेला कुठला केलता? शेतक शेतकऱ्यातनच केलेला होता ना त्याने, म्हणूनच तिकडे गेले ते ना.
हम्म. बरोबर.
मग त्यांनी जायची काय गरज होती? बसायचं ना जाऊन गाणीत.
हम्म.
भ्रष्टाचार केला म्हणता तुम्ही, बोलता, आरोप करता, पण हे पैसा आपलंच घेऊन तिकडे जिरवाय गेली ना. मग त्यांना ती कशावरनं चांगली मग?
बर, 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 ती कशावरून चांगली?
ती चांगली कशावरनं?
काका.
आणि ह्यांची बी चांगली कशी?
होय हो. भाजप बरं आहे का शरद पवारांची राष्ट्रवादी बरी आहे?
कशी शरद पवाराची बरी.
तसं बघितलं तर शरद पवाराची बरी.
बरी हा.
शरद पवाराची कशी बरी?
मग ते जुना माणूस आहे.
ती कशी बी
जुना माणूस आहे.
पुतण्या तिकडे सोडतो म्हणजे शरद पवार.
जुना माणूस आहे म्हणताय, जुना माणूस पुतण्या पण सा- थांबला नाही.
ते पैसे कसं घेतलं पुतण्याचं कळलं नव्हतं इतके दिवस.
अगोदर तिथं घेतलं पैसे.
त्यांनी पहिले घरकुल देत होती अं, काँग्रेस काँग्रेस आता ह्यांनी दिले ती, ह्यांनी आता बांधायला बंद करून टाकलं.
कोण? हा, हा, हा.
काही तर बांधायचं नाही. घरकुल गोरगरिबांनी अडचण केली भाजपवाल्या सगळी.
बर बर बर.
घरकुल आले ती पण बांधत नाही तिथं. काय करायचं?
आणि आधी?
आधी देतो बांधून सगळं ओके होतं आधी.
बर.
आता घरकुल आहे ती पण आता बांधत नाही ती.
पण येणाऱ्या
कुठं गाय रान आहे, कुठं गावठे असं म्हणते ती.
येणाऱ्या निवडणुकीत लोक भाजपला मतदान
माझं म्हणणं आहे भाजप ह्या बारे सरकार पडावं, ही माझं म्हणणं एवढं आहे बघा.
कसं पाय पडावं?
गोरगरिबाला चांगलं आहे सरकार हे हो.
त्यांच्याकडे किती नेता आहेत?
चांगलं आहे की चांगलं आहे बघा. तुमचं ते अं, काय तर म्हणतात आपलं शेतकऱ्याला बी चांगलं थोडा, त्याला काय त्यांच्या खात्यात पैसे येतात शेतकऱ्याच्या.
बर बर बर.
आणि तुमचं व्यापारीला बी चांगलं आहे.
बर.
फक्त गोरगरिबा शेतकरी चांगला आहे भाजप सारखं, ही मला म्हणणं आहे एवढं.
गोरगरिबाला चांगलं हो, गोरगरिबाला चांगलं आहे भाजप.
चांगलं नाही.
सरकार कुठल्या बी असू द्या, मराठा आरक्षणाचा मुद्दा आमचा महत्वाचा आहे.
मराठा आरक्षण.
मराठा आरक्षण जे आम्हाला आरक्षण देईल त्याच्या मागे आम्ही ठामपणे उभा राहणार आहे.
बर. सहा महिने झालं मराठा आरक्षणाचा ही सगळा तिढा निर्माण झालाय. तुम्ही मराठा आरक्षण बातम्या बघताय, सगळं बघताय. मला सांगा, मराठा मराठा आरक्षणाचा आडवं कोण येतंय?
हे फडणवीसच येतंय आणि दुसरं कोण येतंय?
फडणवीसच आरक्षण मिळू देणार. सरकार चांगलं आहे, भाजप सगळ्याला चांगलं आहे. दोन हजार देत आणि त्यातनं कट करून घेत, जीएसटी काढून घेते ते.
हम्म, हम्म.
काय त्याचा फायदा ना तोटा त्या सरकारचा तसल्या.
फडणवीस आडवी येतं म्हणताय, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री मराठा येते, त्यांना काय झालं द्यायला आरक्षण?
हा. त्याला काय आता ती बगल बच्चवणीच काम करते, त्या ब- फडणवीसच ऐकतात ना सगळे ते.
अजित पवार मराठा आहे.
हाय मराठा आहे म्हणा, पण सगळे सगळं बामणी काव आहे सगळा ही.
हा, बरोबर आहे.
मराठ्याला आरक्षण मिळूच देत नाही ती सगळी मिळ.
बामणी काय म्हणताय, शरद पवार होते की मुख्यमंत्री तेव्हा तर कुठं दिलं आरक्षण?
हा,
बरोबर.
आता आडवा आलं तर तेचही बघू आपण.
हा
बर
कोण आडवं स- आपल्या समाजाला जे आरक्षण देईल मराठा समाजाला त्याच्या मागे आम्ही ठामपणे आहे.
हा हाय.
बर.
कुठलाही नेता जिल्हा वाईज एक नाही, आता देश ठरले कोण मराठा समाज उमेदवार, त्याच्या पाठीमागे आम्ही ठामपणे राहणार आहे.
हम्म. हम्म.
शरद पवारचं कसं वाटतंय तुम्हाला का?
आम्हाला पहिल्यापासून बरं वाटतंय.
बर.
हा, ते आहे होता म्हणून आम्ही इथवर पोचलोय.
शरद पवारलाही अजित पवार सोडून बिडून जाते तर कसं वाटतंय?
ती गेला तर आम्ही त्याच्याकडे लक्ष नाही.
बर.
ती मोकळा घोडा आहे.
मोकळा घोडा आहे.
हा, ती कुठं इथं बी थांबतो तिथं बी थांबतो, त्याच्या मागं नाही, फक्त शरद पवाराच्या मागं आम्ही आहे.
बर बर.
हा,
ही मोदी माहित आहेत ना तुम्हाला?
हाय माहिती मोदी हाय, ती नाही माहिती.
आ- अमित शहा माहित आहेत का? अमित शहा, त्या अमित शहा मध्ये महाराष्ट्रात आलत, ती काय म्हणलं माहित आहे का?
नाही नाही, मोदी माहिती, मोदी माहिती आहे. मोदीनं सोय केलेल्या चांगल्या.
ती काय म्हणते ती शरद पवारनं पन्नास वर्ष महाराष्ट्रात वाटोळ केलं म्हणते.
हा, नाही नाही, वाटून नाही केलं, ती होता म्हणून तरले, मागे त्यांनी विकून टाकलं असतं.
होय, पवार साहेबांमुळे तरलंय काय?
हा.
पवार साहेबांमुळे उतरलंय. पवार साहेबाच्या माघारी काय खरं नाही.
बर.
चोराचा बाजार सगळा झाला या. कसं झाला या, ही एका बाजूला पळायला लागली बिहानं सगळी.
हम्म हम्म हम्म.
असं कोण ह्याला गेल्या दहा वर्षात पक्ष फोडणं होतं का? दहा पंधरा वर्षात पक्ष फोडत होतं कोण?
बर बर बर.
हे आता फडणवीस सरकारने का पक्ष फोडतायत, पण जनता फुटत नाही ना. जनता ठाम आहे मागं पवार साहेबाच्या, ठाम आहे जनता मागं.
ठाम आहे. नेतं गेलं तरी जनता जायला नाही वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही नाही, जात नाही ते. त्यांच्या त्यांना अडचण आली म्हणून नेते जाते त्या.
बर, काय अडचण आली असेल नेत्यांना?
ते काय त्यांना मोहर त्यांना अडचण येत असेल कशाची काय आपल्याला तर काय एवढं माहित आहे का, पण अडचण त्यांना येते म्हणून ते जाते. त्यांचं ते बी त्यांना पण जा वाटत नाही.
तुम्ही भाजपला नाव ठेवताय, पण तुमचा खासदार भाजपचा आहे, तुमचा इथला आमदार भाजप सोबतच आहे.
आता हे आमदार नाही कसं आहे, हे सगळं जे आहे तर नेतं ते सगळं नेतं त्याच कारणामुळे भेटत.
हं.
ह्यांना काय ह्यांना पण ते नको वाटतं या.
तेच कारण म्हणजे कळना काय?
अहो तेच कारण म्हणजे ते ईडी निघली ना आता बाबा, ते ईडी होते कधी?
बर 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 बर.
त्या ईडीला काय तर शब्द फंडेशन टाकले एक दोन की हे म्हणते ते आम्ही तुमच्याकडे येतोय मग.
हम्म हम्म. ईडी मुळे ईडी मुळे घोळ झालाय काय? ही म्हणते ईडी मुळे जाते नेतं.
ते काय आम्हाला माहिती नाही.
हं.
फक्त आम्हाला मेन आमचा प्रश्न आरक्षण मिळ जी देईल त्याला आम्ही मतदान करणार.
हम्म. बर,
कुठल्याही राजकीय नेत्या किंवा पार्टीच्या आम्हाला देणं घेणं नाही.
काय आम्हाला टीका करायचीच नाही त्याच्यावर.
बरोबर.
जरांगे पाटील जी सांगतील ते आम्ही त्यांचं ऐकतो.
काय वाटतंय तुम्हाला, कुठली पार्टी आरक्षण देईल?
आता चालू तर दोन्ही पार्ट्यातलं कुणाचं सांगता येत नाही, पण जी देईल त्याला आम्ही करू. किंवा पाटील जी म्हणते त्याला आम्ही त्यांच्या मागं राहू. ह्या परास आम्हा हां
मराठा म्हणजे कुणबी, कुणबी म्हणजे शेतकरी. शेतीच कसं चाललंय?
शेतीचं काय आता दुष्काळ पडलाय, आता पाणी आहे का प्यायला चालेल?
सरकारच्या जबाबदाऱ्या नाहीत का ह्या सगळ्या? अं, पाण्याची सोय करायची, शेती सोय करायची, हा पाच वर्षात काय झालंय का तसं काम मतदारसंघात?
पाण्याची सोय पाऊस पडला तरच होईल की.
बर
सरकारला तर कसं दोष देणार मी नाही. तळं भरल्यावर काय सरकार कुठं येणार?
बर.
पाणी तयार होणार वस्तू नाही काय, पाऊस पडला तरच पुरणार आहे.
नाही, बरोबर. मतदारसंघात दुसरी काम झाली का?
दुसऱ्या कामाचं ते काय चालूच असते, ते आहे ते करणार कोण?
पाच जण नाही म्हणणार, थोडकं चालू आहे, चालूच काम करते तीच घे, करत नाही असं कोण नाही.
पण मराठा पण मराठा आरक्षणाचा मुद्दा महत्वाचा आहे सगळ्यात.
हा, आमच्यासाठी आम्हाला ती वाटत.
होय, मराठा आरक्षणाचा मुद्दा महत्वाचा आहे का नाही? काय वाटतंय तुम्हाला? काय वाटतंय तुला?
मराठा मुद्दा आर आरक्षणाचा योग्य आहे.
बर
जे जरांगे पाटील म्हणतील तेच योग्य आहे.
बर
सगळ्या समाजाला धरून आहेत असं जरांगे पाटलाचं म्हणणं आहे.
बर तुम्ही काय करता?
हम्म. मी मार्केटिंगमध्ये.
मार्केटिंग मध्ये.
हम्म.
भाजप सरकारचं बघण्याचा दृष्टिकोन काय आहे?
भाजप सरकार आता तर सध्या येऊ शकत नाही बा.
कसं येऊ शकत नाही? चारशे पार म्हणते ती.
नाही, चारशे नव्वद त्यांचं हाही मुश्किल आहे, त्यांना देणं शेट मिळणं मुश्किल आहे.
काय मुश्किल आहे?
काय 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 ठिकाणी शेट सुद्धा दिलं नाही ते भाजपने डिक्लेअर केलं नाही ते.
माढ्यात तर कुठे केली महाविकास आघाडी सुद्धा केले उमेदवार मिळेना.
नाहीच की न- मग मिळेना म्हणून तर आहे ना त्यांचं ते.
माढ्यात काय होईल आता?
माढ्यात अं, हे येईल, अं, जे जरांगे पाटील म्हणतील तेच सगळे तेच.
जरांगे पाटील म्हणतील तसं होईल.
हां.
होय, जरांगे पाटील माहित आहेत का?
होय.
काय माहित आहे त्यांच्याबद्दल?
काय नाही ते.
मराठा आरक्षणासाठी काम करतेत माहित आहे का नाही?
होय, हाय माहीत.
तुमचं गाव कुठलं?
हीच.
शरद पवार माहित आहेत का?
होय.
नरेंद्र मोदी, दोघातलं कोण बरं वाटतंय?
होय. मोदी बरा आहे काम करायला.
मोदी बरं आहे. बर, कसं काय मोदी?
हां, मोदी म्हणजे लोकांची पेन्शन वाटतो, तसं बाकीच्यांनी काय वाटलेलं नाही.
शरद पवार पन्नास वर्षात काही केलं का नाही शेतकऱ्यांसाठी?
का नाही काय केलं, स स्वतःच मोठा झाला.
नाही काय केलं, स्वतःच मोठा झाला.
हा.
बर, ती शरद पवारला अजित पवार पण सोडून गेले, कशामुळे गेला असेल?
ती दोघं एकच असते ती ती दोघं एकच असते.
हा, एकच आहे काय लोकांना एडत काढायचा धंदा येते काय मग?
हा. हा, दु- सत्ता कोणीकडे जाऊ द्यायची नाही. हा हा, आता मोदीला मराठी लोकांचा झटका बसणार आहे या निवडणुकीत.
सत्ता कोण जाऊ दे नाही. कस काय?
तीस टक्के लोक आहेत ना, ही मत नाही मोदीला, मोदीला मत न- नाही.
हा, तुम्ही कोणाला करणार?
आ- आम्ही मग दुसऱ्याला करणार, मोदीला नाही.
मोदी चांगलं म्हणताय, मोदीला मतदान करायचं नाही,
हा आहे, पण त्याची कारकिर्दी कामं करायला चांगली आहे.
कारकिर्दी चांगली आहे.
कामं करायला जर लोकांनी पेन्सिल ही वाटतंय भरपूर.
बर, मग का बरं मतदान करत नाही मोदीला?
मोदीला नाही. हे आमचं मराठी आरक्षणचं.
आरक्षणाचा विषय आहे. किती आहे?
हां, काय आ, दोन अडीच एकर आहे.
किती एकर आहे शेती? ऊस कुठं घालवला ऊस?
अ, ऊस घालेला बबन दादाला इथं.
बबन दादा, बबन दादा मोदीकडे आहे तुमचं.
हम्म. होय, बबन जरी असलं तरी त्याला नाही
बबन दादानं सांगितलं मोदीला मतदान करा, मग ऐकत नाही बबन दादा,
ना- नाही करीत, नुसतं होय म्हणायचं.
नुसतं होय म्हणायचं, करायचं ते करायचं.
हा हा, ही आपली या या आपली आपली तीस टक्के लोक आहेत ना, ती नाही ती मोदीला मतदान करत.
हा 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 मोदीला मतदान करणार खरं आहे यांचं. मोदीवर वैतागली ते लोक.
वैतागले ते काय काय नीटनेटकं का काही नाही, सगळं सगळं ढिसाळ कारभार हे ते.
कशा पाय ढिसाळ कारभार काय?
काय हे सगळं व्यवस्थित काय करत नाही.
अहो त्यांनी काय काय केलं? रस्तं बांधलं, राम मंदिर बांधलं, शेतकऱ्यांना पेन्शन चालू केली,
सगळं रस्ते गेलं. काय काय आमचंच घेते ना, आम्हाला देतंय दहा पट घेतंय आणि दोन पट देत नाही, एक पट स- मग काय मग काय सगळ्यातलं पैसे आमचंच घेतंय, काय तेच देतंय.
दहा पट घेतय कसं?
बरं, ती शिवसेना कुणाची वाटते तुम्हाला खरी खरी शिवसेना?
शिवसेना उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरे.
न्यायालयानं निवडणूक आयोगाने एकनाथ शिंदे म्हणून सांगितली.
ती काय सगळे पैसे जोरावर आहे, जोरावर चालू आहे. खरं शिवसेना बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे.
खरी शिवसेना, खरी शिवसेना कुणाची?
हा.
शिवसेना बाळासाहेब ठाकरेची.
बाळासाहेब ठाकरे नंतर आता
आता मग काय,
आता उद्धव ठाकरे म्हणतात आमचे, एकनाथ शिंदे म्हणतात आमचे.
हे सगळं पैसे मागे चालले.
पैसे मागचाल.
हां,
तुम्हाला पैशाचा गैरवापर कोण करतंय असं वाटतंय?
हे काय शिंदेच करतात, दुसरं कोण करतंय?
एकनाथ शिंदे.
हां,
एकनाथ शिंदेला मुख्यमंत्री केले लोकांनी.
केलं की पैशा जोरावर केलंय.
भाजप पक्षाबद्दल काय मत आहे तुमची? भाजप
भाजपचं नाही काय,
काय नाही,
काय खरं नाही भाजपचं आता, काय नाही खरं.
खरं नाही भाजप काय खरं नाही काय?
जी माणसं शिकलेली आहेत, ज्यांना अर्थशास्त्र चांगलं कळतं, ते सगळेजण म्हणतात की भाजप हा एका एका कोपऱ्यानं देश विकायला लागला.
बर, बरोबर,
कारण का जर तुम्ही बघितलं, भारत पेट्रोलियम, हिंदुस्थान पेट्रोलियम ज्या शासकीय कंपन्या होत्या त्या कंपन्यांनी विकाय काढल्या, एल आय सी विकली, भारत पेट्रोलियम विकलं.
हम्म, बरोबर, बर बर
पण ही ज्या गोष्टी आहेत ही सामान्य जनतेला कळणार त्या.
बर
मग सामान्य जनतेपर्यंत ही पोचलं पाहिजे. नुसते आपके बार चारशे पार नको आहे, ह्यांना हाकलून द्या.
हम्म,
जर ही गेली तरच भारत वाचल आणि देश वाचल आणि लोकशाही वाचल. तुम्ही जर खाजगीकरण करायला गेला, आज बघा शिक्षक भरतीची परिस्थिती काय आहे, प्रत्येक ठिकाणी खाजगीकरण आणलंय. पाच हजार शाळा उद्योगपतीला दत्तक दिल्यात.
बर
आता ह्यांनी शिक्षण व्यवस्था संपवायला चालू केले.
बर
म्हणजेच काय, जर आंबेडकर काय म्हणतात, जर शिकला तर तुम्ही त्यांना प्रश्न विचारू शकता किंवा त्याचं काहीतरी तुम्ही शिक्षण हे वाघिणीच दोष आहे.
प्रश्न विचारू शकता ना. हम्म,
शिक्षणच भाजपनं काय केलं, शिक्षणच भेटलं नाही पाहिजे, ही स्कीम चालू केली भाजपनं.
बर. तुम्ही म्हणताय लोकशाही धोक्यात आहे, हुकुमशाहीकडे चालली, तुम्हाला आज काय वाटतंय का हे बघून? काय एखादं उदाहरण आहे का तुमच्या पुढे?
शंभर टक्के हे उदाहरण आहे. तुम्ही आज बघताय की मुख्यमंत्री कर्नाटकचा, त्यांना ज्यावेळेस ईडीनं अटक केली ती दोन तीन वर्षानंतर सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं ही केस बोगस आहे.
बर बर
मग आज जी केजरीवालला पकडून नेलंय ती केस बोगसच आहे.
बर बर बर
रोहित पवारावर आज बारामती ॲग्रो, तुम्ही खेड्याखेड्यात जर जाऊन बघितलं तर शेतकऱ्यांच्या हाताला काम देणारा म्हणजे बारामती ॲग्रो.
हम्म, बर
आज बारामती ॲग्रो पक्षी टाकून दोन हजार, माझंच उदाहरण घ्या, पाच हजार कोंबड्यांचा ज्याचं शेड आहे त्याला बारामती ॲग्रो कमीत कमी दीड ते दोन लाख रुपये देत.
बर बर
प्रत्येक पिला मागं तेरा ते चौदा रुपये किलो प्रमाणे जर कमिशन बारामती ॲग्रो वाटत असेल आणि खाद्य पिलं औषधं जर पोच करत असतील तर बारामती ॲग्रोवर का धाड टाकावी?
हम्म हम्म
बरं, त्यांनी दोन नंबर केलं ठीक आहे, पण ती गरीबाला देतील ना खाली. तुम्ही काय करता, लोकांची घर दहा कोटीचा दहा लाखाचा हा जॅकेट घालून मोदी फिरतो, दहा लाखाचा.
बर बर बर
तुम्ही जर अर्थशास्त्र बघितलं, एकोणीसशे ब्याण्णवला आपली अर्थशास्त्र व्यवस्था ही डगमगायला आलती, दोन दिवसात फक्त पैसे राहिले होते आपल्याकडे.
बर
त्यावेळेस मनमोहन सिंगला बोलवून आर्थिक धोरण बदलली आणि त्याच्यानंतर भारत तीन नंबरला गेला.
बरोबर.
आजची परिस्थिती काय, आज सगळीकडे अग्निवीर काढलं, चार वर्ष तुम्ही अग्निवीर त्याला मिलिटरीत पाठवणार, चार वर्षानं बा तीन वर्ष त्याचं काम राहिलं, चौथ्या वर्षी त्याचं एकच वर्ष राहिलं आणि त्याला म्हणला तुम्ही जावा बॉर्डरवर, जाईल का ती? नाही जाणार, पळून येणार माघारी ती. ती म्हणणार मी का मरू?
हम्म, हम्म.
चार वर्षासाठी अग्निवीरमध्ये मी महाराज काय करणार का? नाहीच काय कारण, म्हणून ती पळून येणार. हे हळूहळू देश खोकला करून सगळी बाहेर काढून हे अग्निवीर ही चार वर्षे ह्यांना कामाला लावायचं आणि माघारी बोलवायचं.
पण ही भाजप ही सगळं धोरण आहे ती भाजप एवढं स्ट्रॉंग आहे मतदान निवडणुकीत उतरलंय, चारशे पारचा नारा आहे. तुम्हाला वाटतंय का काँग्रेस टिकू शकेल ह्या सगळ्या एवढा मोठा बलाढ्य शक्ती पुढे?
एक पन्नास वर्ष पन्नास वर्ष काँग्रेसचं काँग्रेसचं सत्ता होती म्हणतात.
हं. हम्म.
पन्नास वर्षात काँग्रेसनं काय केलं?
हं.
एक तरी एम आय टी दाखवा मला ह्यांनी तयार केलेलं, एक तरी वैज्ञानिक केंद्र दाखवा भाजपनं तयार केलेलं.
हम्म.
मला कुठल्याही भाजपनं फक्त दोन दोन हजार कोटीचं मंदिर बनवलं, म्हणजेच काय भिकारी बनवली त्यांनी.
हम्म. बर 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 बर
मंदिरानं कोणाला कोणा रोजगार मिळतं का? इथं उभं राहिलेला कोणाला कोणालाही मिळत नाही. ही सगळी बोगसगिरी चालली आणि धर्मा या नावाखाली फोडा आणि राज्य करा. इंग्रजाची नीती ही फडणवीसाची आहे आणि सगळ्यात खालच्या लेवलला राजकारण नेलं ही फडणवीसांनी नेलं, फडणवीसांनी.
फडणवीसांनी नेलं.
कारण का महाराष्ट्रातलं राजकारण असं कधीच नव्हतं, एवढी बेकार परिस्थिती आणली ह्यांनी की सगळ्यांना फोडलं.
बर. सगळ्यात अं, खालच्या पातळीचं राजकारण फडणवीसने सुरू केलं म्हणते,
हा खरं आहे, खरं आहे.
खरं आहे का? फडणवीसनं नीच पातळीचं राजकारण सुरू केलं म्हणते,
निश पक्ष फोडलं सगळं, माणसं नाही ते फुटत, पक्ष फोडलेत नाही का?
पक्ष फोडलं, लोक फुटत नाही ती का?
हम्म. लोक लोक नाही ते फुटत.
बर.
हम्म.
येणाऱ्या निवडणुकीला माढ्यात काय होईल?
माढ्यात शरद पवार येते, तुतारी वाजते.
शरद पवारांना उमेदवार मिळाला नाही,
आहे ना मी उमेदवार, दहा नाही डिक्लेअर करणं हाय हाय डिक्लेअर करणं नाही, थांबले ते ह्याच बाय.
हा कोणाला डिक्लेअर करतील वाटतंय?
हा मोहिते पाटीलला.
मोहिते पाटलाला डिक्लेअर करतील.
हम्म.
मोहिते पाटील विरुद्ध निंबाळकर फाईट झाली तर काय होईल?
मोहिते पाटील येते लाखांना निवडून, मोहिते पाटीलला निंबाळकर निवडून आणले.
असं आहे काय?
हा
हे तुमचा आमदार तर भाजप सोबत आहे बबन दादा,
ती काय असू द्या, पण आम्ही आमदारकीला बबनदादाकडे आहे, पण खासदारकीला शरद पवार माग आहे.
असं आहे काय?
हा.
बर बर बर. होय, काय वाटतंय भाजप का? काय वाटतंय भाजप बरं आहे का शरद पवार राष्ट्रवादी?
शरद पवार बरं आहे. काय भाजपनं काय आहे?
भाजपचं काय आहे?
हा,
दोन टर्मला निवडून दिलंय तुम्ही इथनं,
अजून बी तेच आहे.
मग तुम्ही काय कराल ती बाबा, आम्ही ह्या मतदारसंघात नाही.
बरं, शरद पवार, शरद पवार.
भाजपचं काय? शरद पवार. तर या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या माढा लोकसभा मतदारसंघामधल्या आहेत आणि या सगळ्या संमिश्र आहेत. जरी वरच्या पातळीचं राज्य लेवलचं नॅशनल लेवलचं जरी राजकारण एका वेगळ्या पातळीवर असलं तरी सर्वसामान्यांचे प्रश्न मात्र अजून तसे आहेतच आणि सर्वसामान्य लोक त्यांच्या प्रश्नाचा विचार करतात. आमचे प्रश्न जे प्रामुख्यानं सोडवतील त्यांच्या पाठीमागं आम्ही उभे राहू. मराठा आरक्षणाचा मुद्दा सुद्धा या लोकसभेच्या मतदानामध्ये महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्याचबरोबर जे काय फोडाफोडीचं राजकारण या सगळ्या काळामध्ये झालंय त्या सगळ्याचा इम्पॅक्ट सुद्धा या मतदानावर होईल.
अशा पद्धतीचं चित्र सध्या तरी एकंदरीत या भागात दिसून येते. गोपाळ माळवी सोबत मी गणेश गायकवाड, AB Marathi news, Madha.